क्रिप्टो गुंतवणुकीतून पाच कोटींची फसवणूक, इचलकरंजीतील ओंकार भोईला अटक, सोमवारपर्यंत पोलीस कोठडी. दुप्पट नफ्याचं आमिष दाखवत नागरिकांची कोटींच्या घरात फसवणूक करणाऱ्या टोळीतील दोन वर्षे फरार असलेला एक मुख्य संशयित आरोपी ओंकार भोई याला सांगली रोड यड्राव येथील दशरथ भोई यांच्या राहत्या घरातून गावभाग पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली आहे. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या तपासात त्याचा गुन्ह्यात थेट सहभाग उघड झाल्यानंतर त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यास सोमवार दिनांक चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास दुप्पट नफा मिळेल असे सांगून फसवणूक केल्याप्रकरणी युवा उद्योजक रितेश बळुलगीड, पंढरीनाथ महाजन, सचिन मुसंडे, प्रकाश मेहतर यांच्यासह अठ्ठावीस जणांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारीनुसार सुमारे पाच कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रकरणात व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद आणि निखिल रेपाळ या आठ जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. वाढत्या तक्रारी आणि गुन्ह्याच्या स्वरूपामुळे या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला होता. तपासादरम्यान ओंकार भोईचाही या फसवणुकीत सहभाग असल्याचे पुरावे हाती लागल्याने त्याला अटक करण्यात आली. पोलीस त्याच्याकडून आणखी माहिती मिळवण्याच्या दृष्टीने पुढील तपास करत आहेत. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.
राहणार इचलकरंजी. मी G D C C cryptocurrency या गुन्ह्यामधील मी स्वतः फिर्यादी आहे आणि हा जी डी सी सी कॉईनचा स्कॅम हा जवळपास हजार कोटीच्या वर आहे. त्यामध्ये इचलकरंजीमधील जवळपास चाळीस कोटी रुपये लोकांनी गुंतवलेले आहेत. त्यामधील माझे आणि माझे नातेवाईक मित्रपरिवाराचे साडेपाच कोटी रुपये गुंतवणूक आहे. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत ओंकार भोई यांच्यावर मी गेले दोन वर्षापूर्वी मी गुन्हा दाखल केला होता आणि तेव्हापासून ते फरार होते आणि काल इचलकरंजी येथे, ईस्ट मँचेस्टर येथे त्यांनी त्यांची त्यांना अटक करण्यात आली आणि लवकरात लवकर आमच्या सर्व गुंतवणूकदारांचे पैसे मिळावे, न्याय मिळावा या संदर्भात आम्ही सर्वांनी प्रयत्न करत आहोत.
मी प्रकाश सूर्यकांत सर, या जीडीसी कॉईन मधला म- मुख्य फिर्यादीदार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा जीडीसी जीडीसी कॉईनचा स्कॅम जर बघायला गेला तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या स्टेटमध्ये असून नियर अबाउट ही जी जर टोटल व्याप्ती बघायला गेलं तर हजार ते पंधराशे कोटीपर्यंतचा स्कॅम आहे. त्यानुसार अनुषंगाने आम्ही तीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला इचलकरंजीत गुन्हा दाखल केला. तिची आज लगायत बघायला गेलं तर तिची रक्कम चाळीस कोटी रुपये आहे. अशा सेम प्रकारचे आणि आणखीन गुन्हे ठाणे अ, ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. परत बाबा कराडमध्ये सुद्धा याचा गुन्हा दाखल झाला आणि आता अ, पाठोपाठ क- कर्नाटकमध्ये सुद्धा याच्या एफ I R व्हायला चालू झालेले आहेत. याचं बघायला गेलं तर सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की ह्याचा जो मेन सूत्रधार आहे इरफान सय्यद, हा अजून सुद्धा फरारी आहे आणि व्यंकटेश भोई हा सुद्धा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून ॲब्सकॉन्ड आहे आणि त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट इश्यू झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सर्व फिर्यादी प्रयत्न करत आहे आणि ज्या पद्धतीने आज ईओडब्ल्यू कोल्हापूर शाखा अ, पत्के मॅडम ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आम्हाला आम्हाला हे आहे की एमपीआयडी प्रस्ताव सुद्धा आमचा प- पहिला प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की आमचे पैसे लवकरात लवकर मिळतील. त्यासाठी मी ईओडब्ल्यू कोल्हापूर असेल, एस पी साहेब असतील आणि माझे सर्व फिर्यादी असतील, यांचे मी शतशः आभार मानतो. Thank you.